आज आपण सातारा जिल्ह्यामध्ये माण तालुक्यामध्ये शिखर शिंगणापूर या गावी आलेलो आहोत. माणदेश श्रीनाथ न्यूजच्या माध्यमातून आपण शिंगणापूर यात्रेच्या निमित्ताने भेट देत आहोत आणि या ठिकाणी आमंत्रित गोपीचंद पडळकर यांचं स्वागतासाठी शिंगणापूर नगरीमधील सर्व मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहे. त्या मान्यवराच्या उपस्थितीमध्ये पडळकर साहेबांचं स्वागत झालेलं आहे आणि आपण इथून या प्रवेशद्वारापासून शंभूच्या पिंडीपर्यंत पायवारीनं जाणार आहोत. आपण मध्यभागी राजांची भेट घेणार आहोत आणि राजांच्या संगतीनं आपण शंभूच्या आवारामध्ये आणि शंभूच्या पूजेसाठी या ठिकाणाहून जात आहोत. तो क्षण आहे.
या ठिकाणी बसून घ्या समोर. राजांचे आगमन झाले, राजांचे आगमन झाले. माननीय गोपीचंद पडळकर साहेबांना विनंती, आपण या ठिकाणी यावं. हे ऋषी, आज बोलू.
हजारो वर्षापूर्वी शंभू महादेवाने दिलेला चैत्र एकादशीच्या निमित्त पूजेचा मान धनगर समाजाचे राजे काळगावडे महाराज यांना हा मान दिला होता. आणि तो मान कसा होता तर सूटबुटामध्ये आजचा त्यांचा पेहराव आहे आणि त्या पेहराव्यामध्ये येऊन माझी पूजा करणे, सेवा करणे हा त्यांना दिलेला हजारो वर्षापूर्वीचा तो मान आजही चालू आहे. आणि आत्ताचे महाराज गणेश काळगावडे यांनी तो आज या ठिकाणी संपन्न करण्यासाठी उपस्थित राहिलेले आहेत. त्या उपस्थितीच्या दरम्यान धनगर समाजाचे हृदयसम्राट गोपीचंद पडळकर साहेब हेही उपस्थित राहिलेले आहेत. या दोघांच्या उपस्थितीमध्ये शंभू महादेवाच्या पिंडीचा दैवाताचा अभिषेक आणि पूजा या ठिकाणी संपन्न होत आहे.
महादेवाय ते नमः. ओम नमः शिवाय. पंचामृत समर्पयामि. देवाला सोडा सोडा. म्हणा पार्वती.
महाराज की जय. सद्गुरु काळूजी बाबा की जय. हर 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 हर. महाराज की जय. सद्गुरु काळूजी बाबा की जय. हर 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 हर.
काम संभवा कुंभमेनार्थ देवी प्रसीद प्रभुस्वामी अक्षता वस्त्र वस्त्रार्थे भावानासमध्ये अक्षतान समर्पयामि वरुणाय नमः. सकल पूजार्थे गंधाक्ष पुष्पं समर्पयामि. नमः पार्वती पते शिव हर हर महादेव. मृत्युंजय रुद्राय नीलकंठाय शंभवे अमृतेशाय शर्वाय महादेवाय ते नमः. नारळ घ्या. अजून घे. दोन चार नारळ ठेवा. चार एक अजून घ्या.
दुसरा घ्या.
चांगला द्या. पाठीमध्ये घेणार आहे. नवनवदी विक्राळ ब्रह्मांडे